Vaijapur नगरपालिकेसंदर्भातली एक महत्त्वाची अपडेट आहे, कारण भाजपामध्ये काही जणांनी भाजपाविरोधी काम केल्यामुळे त्यांना पक्षातून काढण्याचा निर्णय झालेला आहे. आणि नेमकं असं काय घडलं की पक्षाने त्यांच्यावरती मोठी कारवाई केली? आपल्यासोबत सतीश शिंदे सर. सर, का तुमच्यावर पक्षाने अशी कारवाई केली आहे?
या ठिकाणी मी भारतीय जनता पक्षामध्ये साधारणतः 2016पासून काम करतो आहे आणि पक्षामध्ये अनेक संघटना पद्धतीने मी काम केलं आणि हे काम करीत असताना आता वैजापूरमध्ये नगरपालिकेची निवडणूक होऊ घातली आहे. त्या निवडणुकीच्या अनेक मिटिंगा झाल्या. त्या मिटिंगमध्ये मी स्वतः होतो आणि काम करत होतो. परंतु 2 दिवसापूर्वी महालगाव सर्कलमध्ये काही विकासात्मक कामासंदर्भात आमदार साहेब हे महायुतीचे आमदार आहे आणि त्यांच्या चर्चा करण्यासाठी त्यांनी ते काही कामं विकासाचे होते, त्या संदर्भात त्यांची रॅली चालू होती. त्या रॅलीमध्ये मी गेल्यानंतर मला शाल घातली त्यांनी आणि शाल घातल्यानंतर त्यांनी बोललं का माझ्या ऑफिसला या. आम्ही ऑफिसला गेलो आणि ऑफिसला गेल्यानंतर जर आमदार साहेबाला भेटणं हा जर गुन्हा असेल तर यापूर्वी पक्षाने काय केलं? अनेक लोकांनी विधानसभेत आमदार जे महायुतीचे आमदार होते, जे महायुतीचे उमेदवार, त्यांच्या विरोधात काम केलं. पक्षाच्या जिल्हाध्यक्षांनी काय कारवाई केली, हा एक माझ्यासारख्या कार्यकर्त्याला प्रश्न आहे.
बरं, पण मग असं आहे की संजय खमाते म्हणजे जे की तुमच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष, त्यांनी तुमच्यावर कारवाईचा बडगा उगारलेला आहे आणि तसं पत्रही आता जारी करण्यात आलेलं आहे.
त्यांनी निश्चित कारवाई करावी, कारवाईबद्दल काही म्हणणं नाही, परंतु त्यांच्याकडे जर पुरावे असेल ते एकतर्फी कारवाई करताय. कारण वैजापूरमध्ये सन्माननीय आमदार हे महायुतीचे आमदार आहे आणि त्यांना भेटणं हा जर गुन्हा असेल तर निश्चित कारवाई करणं गरजेचं आहे. परंतु ते म्हणता का तुम्ही अनेक ठिकाणी त्यांच्या प्रचारात दिसता, परंतु आम्ही भारतीय जनता पक्ष एक सामान्य कार्यकर्ते, त्यांनी विधानसभेमध्ये ज्या लोकांनी भारतीय जनता पक्ष सोडून विधानसभेत आमदारांच्या विरोधात काम केलं, महायुतीच्या उमेदवाराच्या विरोधात काम केलं, त्यांच्यावर काय कारवाई केली आहे? संजय खंबायते यांनी माझा सरळ आरोप आहे की संजय खंबायते हे एक पार्सलिटी करता, कारण एक पार्सलिटी करून ह्या वैजापूरमध्ये दोन गटबाजी करता. आपणच आपल्या माध्यमातून मागील हप्त्यामध्ये आपण मुलाखत दाखवली होती की आता 2 दिवसापूर्वी त्यांनी सांगितलं की वैजापूरमध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसला बरोबर घेऊन जातो, परंतु वैजापूरमध्ये दशरथ बनकर समोर त्यांनी मित्रपक्षाचा उमेदवार का दिला, हाही प्रश्न माझ्यासमोर सारख्या एक छोट्या कार्यकर्त्याला पडला.
नाही, पण ही भाजपाची बंडखोरी सध्या सुरू आहे किंवा पक्षविरोधी जे लोक काम करतात त्यांच्यावर कारवाई सुरू आहे, हे अचानक कसं सुरू झालं?
यांनी निश्चितच हा एक द्वेष भावनेतून केलेल्या जिल्हाध्यक्षांनी, माझा सरळ आरोप आहे की जिल्हाध्यक्षांनी एक द्वेषापोटी वैजापूरमध्ये आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर अन्याय करतायत आणि जे जुने नवे कार्यकर्ते म्हणतो आपण की निश्चितच वैजापूरमध्ये येणाऱ्या काळामध्ये अशा सामान्य कार्यकर्त्यावर जर अन्याय व्हायला लागला तर मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पक्ष सोडण्याचा ओघ या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होणार आहे.
बरं, पण मग आता तुम्ही काय निर्णय घेणार आहात? कारण तुमच्यावर कारवाई झाली आहे म्हणून विचारतो.
निश्चितच मला कारवाई केली, निश्चितच त्याबद्दल समाधान तर नाही आहे, परंतु आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी जर 10-10, 15-15 वर्ष पक्षात एक सामान्य कार्यकर्ता म्हणून अनेक बूथ रचना असेल, अनेक पक्षाच्या संघटनात्मक बांधणीमध्ये जर काम केलं असेल तर आमच्यावर जर कारवाई होत असेल तर निश्चितच यामध्ये येणाऱ्या काळामध्ये काय निर्णय घ्यायचा हे आम्हाला कुठंतरी एक भविष्य म्हणून आम्ही निर्णय घेऊ उद्या.
तुम्ही या तुमच्यावर जी कारवाई झाली त्यानंतर तुमची भूमिका काय असणार आहे?
निश्चित माझ्यासारख्यावर जी कारवाई झाली, कारण मागील ज्यावेळेस या राज्याचे जे प्रदेशाध्यक्ष होते बावनकुळे साहेब यांच्याकडे आम्ही अनेक वेळेस मेल केला, निवेदनं दिले की वैजापूर हे महायुतीचा उमेदवार आहेत आणि त्या महायुतीच्या उमेदवाराच्या विरोधात अनेक जे मोठमोठ्या पदावर सरचिटणीस सारख्या जिल्हा उपाध्यक्ष सारख्या पदावर जे कार्यकर्ते काम करतात ते त्यांनी सरळ सरळ विरोधी पक्षाचं काम केलं, भारतीय जनता पक्षाचं महायुतीचं काम न करता. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आम्हाला पण काहीतरी निर्णय घेणे अपेक्षित आहेत. कारण
बरं, तुम्ही कधी घेणार आहात तो निर्णय?
हा निर्णय येत्या 2-4 दिवसात आम्ही निर्णय घेणार आहोत.
धन्यवाद. आमच्याशी आपण बघितलं की अशा पद्धतीने पक्षाने कारवाई केल्यानंतर आता गेल्या 2-3 दिवसात आम्ही आमचाही निर्णय घेणार आहोत, मात्र पक्षाने केलेला अन्याय चुकीचा आहे अशीच प्रतिक्रिया सतीश शिंदे यांनी दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. माझा सहकारी कृष्णासोबत Nitin Thorat, Vaijapur, ChhatrapatiSambhajinagar.